ठाकरे कुटुंबातील उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येणार असल्याची चर्चा सुरू असतानाच दुसरीकडे पवार कुटुंबातही मोठ्या घडामोडी घडताना दिसत आहेत. पवार काका पुतण्याची पुण्यात पुन्हा एकदा भेट झालेली आहे. पुण्यातल्या साखर संकुलातल्या बैठकीनंतर काका पुतण्यानं बंद दाराआड अर्धा तास चर्चा केली. त्या बैठकीला दोन अधिकारी देखील उपस्थित होते. अजित पवारांनी मात्र संस्थात्मक कामासाठी भेट असल्याचा दावा केलाय.
पवार साहेब ज्या संस्थेचे अध्यक्ष आहेत त्या संस्थेमध्ये मी पण सदस्य म्हणून काम करतो किंवा ट्रस्टी म्हणून काम करतो. ती आपल्या मुला मुलींच्या भल्याकरताच होती. ती चर्चेमध्ये मी त्याकरता गेलेलो होतो. आज इथं झाली हे पण ए आयच्या संदर्भातलं काम आहे.
गेल्या महिनाभरात शरद पवार आणि अजित पवारांच्या चार वेळा भेटी झाल्या. या वारंवार होणाऱ्या भेटीमुळेच पवार काका पुतण्याच्या मनोमिलनाच्या चर्चा रंगू लागल्या.